मागील काही दिवसांपूर्वी जिते, धामणे, सवाने या ग्रामस्थांनी नवीन येणाऱ्या MIDCला कडकडून विरोध केला होता. ग्रामस्थांच्या विरोधामुळे भूसंपादन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना रिकाम्या हाताने परत जावे लागले. आज सवाने ग्रामपंचायत हद्दीतील खैरे या गावाशेजारी सुदर्शन फार्मा व आणखी एक नवीन कंपनी सुरू होणार असून त्या कंपन्यांचे उत्खननचे काम सुरू होते. ग्रामस्थांनी लेखी पत्रव्यवहार करून कंपनी उत्खननाचे काम बंद पाडले. नवीन येणारी कंपनी ही आमच्या आरोग्यासाठी धोकादायक आणि घातक असून अशा कंपन्या आमच्या गावाशेजारी नको सांगत सर्व ग्रामस्थांनी या कंपन्यांना विरोध केला आहे. ग्रामपंचायत प्रशासन व स्थानिक ग्रामस्थ यांना विश्वासात न घेता कोणाच्या परवानगीने कंपनीच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली असा आरोप देखील ग्रामस्थांनी केला आहे. तसेच कोणत्याही प्रकारची नवीन कंपनी आमच्या गावाच्या शेजारी सुरू केली तर आम्ही तीव्र आंदोलन व आत्मदहन करू असा इशारा खैरे येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे.
चॅनलला हा जो प्लॅन आलेला आहे तो खूप केमिकल्स आहे, तो खूप त्रासदायक होणार आहे महिलांसाठी, तर हा खूप धोकादायक आहे. लहान म्हणजे आमचं जे भविष्य गेलं अर्धं ते आम्ही समजून घेतो, पण जे आमची भावी पिढी आहे त्याचं काय आहे? शासनाने त्यांना हे कुठल्या कारणाने इथं अधिकार दिला ही कंपनी चालू करण्यासाठी? मी एवढंच बोलू शकते शासनाला की आमचंच गाव दरडग्रस्तसुद्धा आहे आणि ग्रीन झोनमध्ये सुद्धा आहे, तरी तुम्ही या कंपनीला तुम्ही प्राधान्य कसं काय दिलं ते?
नक्कीच आता ग्रामस्थांचा जर विरोध असेल तर एक सरपंच हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मी त्या अनुषंगाने सांगू इच्छितो की माझे ग्रामस्थ हेच माझे पूर्ण गाव आहे आणि मी त्यांच्यासाठीच आज खंबीरपणे उभा आहे.
ते दोन प्लांट हे केमिकल प्लांट आहेत आणि ते केमिकल प्लांट हे खूप आपल्या मानवी जीवनावर घातक असे रासायनिक प्रकल्प आणण्याचं इथं या धोरण शासनाने केलेलं आहे. हा जर आपण बघतो मागील भाग बघतोय तर हा ग्रीन झोन आणि हा दरडग्रस्त प्रवण क्षेत्र असताना MIDCने ही जागा या कंपनीला कशी काय कोणत्या आधारावर प्रस्तावित केली हा आमचा ग्रामस्थांचा पहिला सवाल आहे. जर तुम्ही कुठला तुमचा आर्थिक संबंध ह्या ज्याच्यामध्ये असतील तर आम्ही या MIDCला हा जो जाब विचारण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या माध्यमातून तो निश्चितच याच्यासाठी असेल की ही कंपनी आम्हाला कोणत्याही पद्धतीने इथे येता कामा नये, हा आमच्या सर्व ग्रामस्थांचा आमचा निर्धार आहे. जर MIDCने जर प्रयत्न केले, MIDC आरोप यांनी प्रयत्न केले या MIDC इथं प्रस्तावित करायला, तर आम्ही आमच्या ह्या प्रस्तावित जागेला विरोध आमचा असणारच आहे. तर ह्याच प्रस्तावित जागेमध्ये आम्ही आत्मदहन करू हा निर्धार घेऊन या तुमच्या ठिकाणी आम्ही या इथे सांगू इच्छितो.
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya, महाड, Raigadh.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.